कवितेचं नाव आहे अस्थि. रात्री थंड हवेची थंडी सतावली आज. कुणीतरी हवेत उभा, रेड्यावरती त्याचा साज. रेड्यावर कोण म्हणजे यमराज तो आहे. रेड्यावर कोण म्हणजे यमराज तो आहे. बाजूला ज्याने मला बनवलं तो ब्रह्मसुद्धा आहे. गाडी 30ने चालली. मी विचार करतोय की गाडी 30ने चालली पण शुद्ध का नाही? मी विचार करतोय की गाडी 30ने चालली पण शुद्ध का नाही? अहो, 90ने चालणाऱ्यांनी चिरडून केली नाही. दवाखाना नाही, दवाखाना नाही, कोणी मदतीचा हात सुद्धा नाही. दवाखाना नाही, कोणी मदतीचा हात सुद्धा नाही. आत्मा झाला कधी देहा वेगळा, मला माझं कळलं सुद्धा नाही. तेच स्मशान, तेच स्मशान, तीच लाकडे थाटली कशी आहे. तेच स्मशान, तीच लाकडे थाटली कशी आहेत. जळताना देह माझा सारा गाव रडला आहे. जळताना देह माझा सारा गाव रडला आहे. अहो, तीळ तीळ पैशासाठी झिजलो, तीळ तीळ पैशासाठी झिजलो, आत्मा सुद्धा फसला. तीळ तीळ पैशासाठी झिजलो, आत्मा सुद्धा फसला. च्यामारी, या गर्दीमध्ये सारे रडतायत. च्यामारी, सारा गाव रडतो आहे, पण या गर्दीमध्ये रडताना मला पैसा कुठे नाही दिसला. या गर्दीमध्ये रडताना मला पैसा कुठे नाही.